तू खोटं बोलतोय सर, तू खोटं भांडायला लावतोय तू लोकांना, लोक खोटं बोलतो, भांडायला लावतोय तू. हा? होय, भांडायला लावतोय तू. तू भांडायला लावतोय सांग फक्त. बाहेर ये, बाहेर. ए, अरे, अरे, तू. सर मागं. तू भांडण लावू नको, भांडण लावू नको सांगतोय तुला मी. भैया होण्यासाठी बोल.
माढेश्वरी बँकेच्या कर्जदाराची bank आधिकाऱ्यांना शिवीगाळ व दमदाटी. बँकेच्या karkamb शाखेत गुरुवारी घडला प्रकार. कर्जदार विठ्ठल जाधव याचे निंदनीय कृत्य. पंढरपूर तालुक्यातील karkamb येथील माढेश्वरी अर्बन बँकेच्या अधिकाऱ्यांना शिवीगाळ व मारहाण करून दमदाटी केल्याची घटना आज गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबतची रितसर तक्रार बँकेचे अधिकारी बाळासाहेब तानाजी पवार, राहणार सापटणे, तालुका माढा यांनी karkamb पोलिसात दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, माढा येथील माढेश्वरी अर्बन बँकेची karkamb येथे शाखा आहे. या शाखेतून विठ्ठल हरिदास जाधव यांना सन 2019मध्ये कर्ज दिले गेले आहे. गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता विठ्ठल जाधव यांनी माढेश्वरी बँकेत येऊन तुम्ही माझ्या व जमीनदाराच्या घरी कर्ज मागणीसाठी का जाता म्हणून बँकेचे शाखाधिकारी बाळासाहेब पवार यांना शिवीगाळ व मारहाण करून दमदाटी करून तुला व bank कर्मचारी प्रदीप शिंगटे याला बघून घेतो अशी धमकी दिली असल्याची फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत बँकेचे व्हाईस चेअरमन अशोक लुणावत म्हणाले की,
आज माढेश्वरी बँकेत झालेला जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे. कर्जदार वसुली कामी बँकेनं जर कारवाई केली तर कर्जदार बँकेत येऊन मॅनेजर व इतर स्टाफशी कसा घाणेरड्या प्रकाराने धुडगूस घालतो आणि दहशत निर्माण करतो की ज्यामुळं भविष्यात कर्ज वाटणे धोक्याचे आणि वसुली त्यापेक्षाही धोक्याचे आहे. त्यामुळे आर्थिक संकटात येतील, सर्व आर्थिक संस्था संकटात येतील. त्यामुळे अशा घाणेरड्या वृत्तीच्या लोकांवर कायदेशीर कारवाई आवश्यक आहे असे माझे मत आहे.
ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.